साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या फेस्टिवल निमित्त बैठक संपन्न. गेल्या 3 वर्षापासून सुनील बापू आर्दड यांच्या नेतृत्वाखाली होती बैठक. मातोश्री लॉन्स इथं प्राथमिक बैठक संपन्न. आज दिनांक 22 जून रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील अंबड रोडवर मातोश्री लॉन्स इथं सुनील बापू आर्दड यांच्या नेतृत्वाखाली बैठक संपन्न झाली असून ही बैठक प्राथमिक झाली असल्याची माहिती सुनील बापू आर्दड यांनी दिली आहे. या बैठकीला सुनील बापू आर्दड, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंदराव देशमुख, हिंदू महासभेचे प्रदेश संघटन मंत्री धनसिंग सूर्यवंशी, छत्रपती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुनील रत्ना पारखे, पेशवा संघटनेचे अमित कुलकर्णी, अंकुश भाऊ राजगिरे, मातंग समाजाचे नेते सचिन क्षीरसागर, राजेश भालेराव यांसह आदींची उपस्थिती होती.
बैठक पार पडलेली आहे.
आज या ठिकाणी साहित्यरत्न फेस्टिवलच्या निमित्तानं बैठक पार पडलेली आहे. महामानव, लोकशाहीर, थोर समाजसुधारक अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त गेली 2 वर्ष फेस्टिवल आम्ही आयोजित करत आहोत. यावर्षी या फेस्टिवलचं मोठ्या प्रमाणावर आयोजन होणार आहे, त्यानिमित्तची ही बैठक होती.
कोण कोण यावेळेस राहणार आहे?
आता ही प्राथमिक बैठक आहे, यामध्ये आणखी ठरलं नाही, परंतु काही गायक, काही समाजसुधारकावर बोलणारे थोर व्यक्तिमत्व यांना आम्ही या ठिकाणी निमंत्रित करणार आहोत.